मित्रांनो, श्रावणातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. ह्या शुक्रवारी ही नागपंचमीचं आपण इथे उत्साहात सेलिब्रेशन करणार आहोत. शेतीच्या अनेक कामांमध्ये आणि शेतीच्या परिसंस्थेमध्ये ह्या नागाचं खूप मोठं महत्त्व आहे. नाग हे पावसाळ्यामध्ये बेडकांचं तर उन्हाळ्यामध्ये उंदरांचं नियंत्रण करतात आणि आपल्या शेतीला एक संरक्षित वातावरण तयार करून देतात. त्याचबरोबर नागाची या परिसंस्थेमध्येही खूप मोठी हात आहे. पण हा जो नाग आहे हा शेतीची कामं करताना, शेतीचे अवजार जमिनीत चालवताना कधीकधी अचानक आपल्यासमोर येतो आणि मग आपली घाबरगुंडी उडते. ह्याच नागाशी मैत्री करण्याकरता, ह्या नागाबद्दल जाणून घेण्याकरता आपण हा आपला नागपंचमीचा सण जो आहे तो वैज्ञानिकदृष्ट्या आणि त्याचबरोबर आपल्या पारंपरिकदृष्ट्या ह्या आनंदमळ्यामध्ये आपण साजरा करणार आहोत. सो ह्या नऊ, दहा आणि अकरा ह्या तीन दिवशी आपण नागपंचमी आणि त्याचबरोबर औटघटकेचा राजा श्री शियाळ शेठ यांची जयंती आपण साजरी करणार आहोत. यावेळी आपण नागाच्या आणि शियाळ शेठ यांच्या आपण मातीच्या मूर्ती बनवणार आहोत, त्यांची पूजा करणार आहोत आणि त्याचबरोबर नागपंचमीतलं जे पारंपरिक खाद्य आहे जसं पुरणाचे दिंडे आणि त्याचबरोबर इतर पारंपरिक पदार्थांचा आपण इथे आस्वाद घेणार आहोत. तर मग येणार ना आनंदमळ्यात नागपंचमी साजरी करायला?
हे नागराजा, तुझी आज आली नागपंचमी. हे नागराजा.